जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये देहांतनिरूपण पाहत असताना सद्गुरूंच्या भजनाचं महत्त्व काल आपण पाहिलं. गुरुभजनाचे नि आधारे निरूपणाचे नि विचारे क्रियाशुद्ध निर्धारे पाविजे पद, या क्रमानं समर्थांनी आपल्याला सद्गुरु भजनाचं महत्त्व पटवून दिलं. सद्गुरु भजन म्हणजे नेमकं काय, त्यांच्या निरूपणाच्या विचारात राहणं म्हणजे नेमकं काय, आचरणाची शुद्धता आणि त्यासाठी लागणारा निर्धार, या सगळ्या गोष्टी काल आपण पाहिल्या. याच गोष्टींना आपण आजही थोडा स्पर्श करूया आणि पुढची ओवी पाहूया. समर्थ म्हणतायत, परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन, सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाणी. परमार्थासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे हे आपण अनेकदा पाहिलं. सद्गुरूंमुळं परमार्थामध्ये साधकाचा प्रवेश होतो हे खरं आहे, पण साधकाच्या जीवनात परमार्थाला तो केव्हा सुरुवात करतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. दोन गोष्टींमध्ये सूक्ष्म फरक आहे. साधक सद्गुरूंकडे जाऊ लागला, ठीक आहे, पण सद्गुरूंकडे जाऊ लागल्या लागल्या तो निशंक होतोच असं नाही. त्याची निशंकता काही काळाने येते. काही मोजके साधक असे असतात जे सद्गुरूंच्या दर्शनानंतर संपूर्णपणे निशंक होतात, पण बहुतांश वेळेला साधक वेळ घेतो, कारण देहबुद्धी, मनातील विचार, तर्क हे ठाण मांडून बसलेले असतात. सद्गुरू आपल्याला जो ज्ञानाचा उपदेश देत आहेत त्यावरती पूर्णपणे शंभर टक्के निसंशय विश्वास बसणं हे देहबुद्धीमुळं, अभिमानामुळं कठीण जातं. आपली मतं आडवी येतात, आजपर्यंत झालेलं वाचन आडवं येतं, लोकांकडून ऐकलेली मते, त्याबद्दल झालेले आपले विचार, अशा पुष्कळ गोष्टी आपल्या आड येतात. सद्गुरूंवरती पटकन विश्वास बसेलच असं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी परमार्थाला सुरुवात करायची आहे त्या ठिकाणी शिष्य पोहोचलेला आहे, पण तिथे पोहोचूनही त्याच्या अंतरातील परमार्थाला अजून सुरुवात झाली नाही, कारण पूर्णपणे निशंक वृत्ती झालेली नाही. सत्शिष्याचं लक्षण समर्थ सांगतायत, आठवून पहा. ऐक सत्शिष्याचे लक्षण, सद्गुरु वचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य.
दोन तीन महत्त्वाचे मुद्दे समर्थ सांगतात. सद्गुरुवचनावरती संपूर्ण विश्वास, काही टक्के नाही, नव्वद टक्के नव्याण्णव टक्केही नाही, संपूर्ण विश्वास. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तिथे अनन्य भाव. अनन्य म्हणजे यांच्या व्यतिरिक्त मला कुणी म्हणजे कुणीही माहीत नाही. ब्रह्मदेव जरी समोर आला, प्रत्यक्ष परमात्मा जरी समोर आला तरी तोही मला माहीत नाही. मला केवळ माझे सद्गुरूच माहीत आहेत, असा अनन्य भाव. निळोबारायांची गोष्ट आहे. निळोबारायांना तुकाराम महाराजांच्याकडून अनुग्रह हवा होता. तुकाराम महाराजांना त्यांनी विचारलं. तुकाराम महाराज देतो म्हणाले, पण झालं असं की अनुग्रह देण्याच्या आधीच तुकाराम महाराजांनी सदेह वैकुंठ गमन केलं. निळोबारायांचा अनुग्रह राहून गेला. पण निळोबारायांचा भाव इतका दृढ होता की त्यांना त्यांच्याकडूनच अनुग्रह हवा होता. निळोबारायांनी अनुष्ठान सुरू केलं. तुकाराम महाराज कुठे गेले आहेत हा भावच त्यांच्या ठिकाणी नाही. त्यांनी यावं आणि अनुग्रह द्यावा, इतका भोळा, इतका पवित्र, इतका शुद्ध भाव. बरेच दिवस अन्न पाण्याविना गेले. तुकाराम महाराज समोर आले नाहीत. पण एक दिवशी असं घडलं, प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा समोर उभा राहिला. निळोबारायांना म्हणाला, डोळे उघडा. निळोबारायांनी डोळे उघडून पाहतो तर समोर पांडुरंग उभा. निळोबारायांचा एकविध भाव पहा. निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात, हे अनुष्ठान तुझ्यासाठी मांडलेलं नाही, तू का आलास? मला तुकाराम महाराजांचा अनुग्रह हवा आहे. अभंग आहे निळोबारायांचा. येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचुनी आलासी का? प्रल्हादा कैवारी दैत्याशी दंडाया, स्तंभी देवराया प्रगटला, तैशा परी मजला नाही बा संकट, तरी का फुकट श्रम केला. निळा म्हणे आम्ही नोळखुची देवा, तुकयाचा धावा करीतसे. तुला आम्ही ओळखत नाही, मी तुकाराम महाराजांसाठी बसलो आहे, असं त्यांनी भगवंताला निक्षून सांगितलं. पुन्हा काही दिवस गेले आणि तुकाराम महाराज प्रत्यक्ष प्रगट होऊन तुकाराम महाराजांनी निळोबारायांना अनुग्रह दिला. याला म्हणायचं अनन्य भाव. प्रल्हादाचा जो होता ना, एक नारायण तो जाणून होता, अन्य कुणाला नाही, त्याला म्हणायचं अनन्य भाव.
ब्रह्मानंद महाराज एक ब्रह्मचैतन्यांना जाणून होते, अन्य कुणालाही नाही. याला म्हणायचं अनन्य भाव. समर्थ म्हणतात, ऐक सत्शिष्याचे लक्षण, सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण, या नाव सत्शिष्य. अनन्यतेनंतर एक महत्त्वाचा मुद्दा समर्थ सांगतात आणि तो म्हणजे शरणागती. त्यांच्या पायी संपूर्ण लीनता, पूर्णपणे शरण असणं. आता शिष्य जेव्हा त्यांच्याकडे सुरुवातीला जातो त्यावेळी हे सर्व काही घडलेलं असतं असं नाही. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपले विचार, आपली मते, आपला अभिमान असतो. तो प्रयत्न करतो सद्गुरुपदिष्ट साधना करण्याचा, सद्गुरूंच्या उपदेशावरती विश्वास ठेवण्याचा. या प्रयत्नांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिष्याचे हे प्रयत्न सद्गुरू ओळखून असतात, तेही त्याला कृपेचा हात देतात आणि हळूहळू त्याची प्रगती होऊ लागते. सद्गुरूंच्यामुळेच परमार्थामध्ये प्रवेश झाला, सद्गुरूंमुळेच परमार्थ मार्गावरती प्रगती होऊ लागली. पण त्याच्या अंतरातील परमार्थ खरा तेव्हा सुरू होतो जेव्हा सद्गुरू कृपेनं त्याच्या आत परमार्थाचा जन्म होतो. आता तो एका सद्गुरूंशिवाय अन्य कुणालाही जाणत नाही. सद्गुरुपदिष्ट साधना हा त्याचा श्वास बनतो आणि असं घडल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये आता परमार्थाचा जन्म झाला. समर्थ म्हणतायत, परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन. सद्गुरूंचं भजन होणं हे परमार्थाचं जन्मस्थान आहे. सद्गुरूंचं भजन होतं म्हणजे काय होतं? आत्ता पाहिलं तसं सद्गुरूंप्रती अनन्य भाव येऊन त्यांच्याप्रती संपूर्ण शरणागती प्रगट होऊन त्यांच्या वचनांवरती संपूर्ण विश्वास बसून सद्गुरुपदिष्ट साधना केली जाते. समर्थ निक्षून सांगतायत की आत्मसमाधानाचा या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मार्ग नाही. सद्गुरू भजने समाधान अकस्मात बाणे. अकस्मात बाणे असे शब्द समर्थांनी का वापरले असतील? त्यालाही महत्त्वाचं कारण आहे. असं पहा, सूर्योदय झाल्यानंतर किती काळानं अंधार निघून जातो. सूर्योदय होण्याच्या आधीच तो गेलेला असतो, इतकं सूर्याचं महत्त्व आहे. सूर्य आहे आणि तिथे अंधारही आहे असं कदापि शक्य नाही. सूर्याची आणि अंधाराची कधी भेटच होऊ शकत नाही. तसं अज्ञान आणि ज्ञान याच्या बाबतीत आहे. जिथं आत्मज्ञान आहे तिथे अहंकार नाही आणि अहंकाराच्या ठिकाणी आत्मज्ञान असूच शकत नाही.
अकस्मात हा शब्द अज्ञानाचं निरसन आणि ज्ञानाचा उदय दर्शवतं. अकस्मात हे घडून येतं असं समर्थ म्हणतायत. त्याचा अर्थ अचानक ते घडतं असा मुळीच नाही. सद्गुरू भजनाचा प्रदीर्घ अभ्यास असेल तर आत्मसमाधानाची प्राप्ती होते. आत्मसमाधानाची प्राप्ती ही आत्मस्थितीपाशी आहे, त्याच्या अलीकडे नाही. जोपर्यंत आपण देहभावावरती आहोत तोपर्यंत आत्मसमाधान नाही. पण देहभाव निघून जाणे आणि आत्मप्रचिती येणे ही घटना एका क्षणार्धात घडल्यासारखी घडते. आपल्याला झोप येण्याची क्रियासुद्धा अशीच एका क्षणात घडून येते. झोप लागायच्या आधी मात्र आपण पूर्वतयारी पुष्कळ करू, अंथरूण पांघरूण अगदी व्यवस्थित घालून ठेवू, पण झोप लागेलच त्यानं असं नाही. पण आडवं पडल्यानंतर एक क्षण असा येतो की आपण जागृतीतून झोपेमध्ये क्षणार्धात प्रवेश करतो. तो क्षण काही केल्या आपल्याला आठवत नाही. आठवण्याचा प्रयत्न करा, कितीही प्रयत्न केला तरी काल आपल्याला कोणत्या क्षणी नेमकी झोप लागली तो क्षण हातातून निसटलेला असतो, तो क्षण आठवत नाही. असंच ज्ञान प्रगट होण्याच्या बाबतीत घडून येतं. एकाच वेळी ज्ञान प्रगट होतं आणि त्याच क्षणाला अज्ञान निघून जातं. देहभाव निघून जाणे आणि ज्ञान प्रगट होणे ही अशी अकस्मात घडून येणारी घटना आहे. फक्त ती जीवनामध्ये अकस्मात म्हणजे अचानक घडून येत नसून त्यासाठी साधनेची अफाट पूर्वतयारी लागते. या साधनेलाच समर्थांनी गुरुभजन असं नाव दिलेलं आहे. पण गुरुपदिष्ट साधनेमध्ये अशा आत्मसमाधानाची प्रचिती आली की तिथे शिष्याचं काम संपत नाही. आपण देह नाही, आपण आत्मा आहोत हा अनुभव शिष्याला येतो खरा, पण त्या अनुभवामध्ये शिष्याला स्थिर राहता येत नाही. त्यासाठीही पुन्हा अभ्यासच करावा लागतो. तुर्या अवस्थेमध्ये आपण आत्मा आहोत याचं ज्ञान होतं आणि ते ज्ञान होणारा साक्षी तिथे राहतो. या साक्षीचाही लय होऊन साधकाला उन्मनी स्थितीमध्ये जावं लागतं. या साक्षीचाही लय जरी झाला तरी होणारं आत्मज्ञान निश्चयानं जवळ बाळगावं लागतं. साधूंचं लक्षण सांगताना समर्थ म्हणत नाहीत का, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला. वस्तुरूप तो झाला, आत्मस्वरूपाकार झाला. आता तिथे द्वैताचा, देहभावाचा संशय नाही. पण पुढे काय म्हणतात ते, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध.
तो आत्मभाव निश्चयानं साधक जवळ ठेवतो. म्हणून तर ज्ञानाला निश्चयात्मक म्हटलं गेलेलं आहे. आत्मसमाधानाच्या बाबतीतही हाच न्याय आहे. आत्मसमाधान जरी प्राप्त झालं तरी ते अंगी बाणावं लागतं. म्हणून पहा, समर्थांनी अकस्मात शब्दाच्या पुढे बाणे असा शब्द वापरलेला आहे. पुन्हा पुन्हा त्या आत्मसमाधानाच्या वृत्तीत जाऊन आत्मसमाधानाचा अभ्यास वाढवावा लागतो. एकदा आत्मसमाधान प्राप्त झालं आणि मग मला सगळं मिळालं असा जर भाव त्या ठिकाणी आला तर पुन्हा अहंकारानंच ग्रासून टाकलं. वारंवार आपण देह नाही, आपण आत्मा या प्रत्यक्ष अनुभूतीमध्ये शिरावं लागतं. या अनुभूतीमध्ये शिरणं याचाही अर्थ गुरुभजन असा आहे. आता गुरुभजन या शब्दाचा आणखी थोडा सूक्ष्मातील अर्थ पाहूया. समर्थांच्या शब्दांच्या आधारानंच तो पाहत जाऊया. समर्थ आपल्याला काल म्हणाले, गुरुभजनाचे नि आधारे, निरूपणाचे नि विचारे, क्रियाशुद्ध निर्धारे पाविजे पद. परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन, सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाणी. हा जो आधार आहे तो आपला मूलाधार चक्र आहे. मूलाधार चक्रापाशी आपली कुंडलिनी शक्ती निद्रिस्त अवस्थेमध्ये आहे. ती ऊर्ध्वगामी होऊन सुषुम्नेच्या मार्गाने वरती जाऊन जेव्हा सहस्रदळ स्थानामध्ये पोचते तेव्हा जीव आणि शिव यांची भेट होते. सद्गुरू सांगतात की हे मुळात दोन नाहीच आहेत, तू जीव नाहीच आहेस, शिवच आहेस खरं म्हणजे. म्हणजे तिथला जीवभाव हा केवळ भ्रम आहे. हा भ्रम जेव्हा पूर्णपणे निरस्त होतो तेव्हा शिवालाच हे कळून येतं की आपण ब्रह्म आहोत. मग तिथे जीव आणि शिव या दोन्हींचा निरास होतो आणि साधक ब्रह्मरूप होतो. असं ब्रह्मरूप होताना निरूपणाचा विचार साधकानं धरलेला आहे, म्हणजेच सद्गुरूंनी दिलेला सोहमचा बोध धरलेला आहे. क्रिया केलेली आहे म्हणजेच इडा आणि पिंगळा यांचा लय सुषुम्नेमध्ये करून सुषुम्ना मार्गानं कुंडलिनीला वरती नेलेला आहे. आणि असं वरती जाऊन कुंडलिनी जेव्हा जीव आणि शिवाचं मिलन घडवून आणते तेव्हा तिथे पदाची प्राप्ती होते, म्हणजेच ब्रह्मपदाची. आत्ता आपण पाहिलं नाही का, आपणच ब्रह्म हा तिथे अनुभव येतो. यालाच पाविजे पद असं समर्थांनी म्हटलेलं आहे.
हे परमार्थाचं जन्मस्थान म्हणजेच काय, अशा पद्धतीनं क्रिया घडणं हा खऱ्या अर्थानं आपला जन्म आहे. एक जन्म मातेच्या उदरातून झाला आणि हा दुसरा जन्म जो कुंडलिनी शक्ती ऊर्ध्वगामी झाल्यानंतर होतो. आणि कशानं होतो? समर्थ म्हणतात तेची सद्गुरूचे भजन. सद्गुरू भजनानं म्हणजेच या सद्गुरुपदिष्ट साधनेनं, म्हणजेच सुषुम्नेच्या मार्गानं वरती गेल्यामुळं आपला पुन्हा जन्म होतो. आणि मग अर्थातच जेव्हा परमपदाची ब्रह्मपदाची प्राप्ती होते तेव्हा समाधान पदरात पडतं. सद्गुरू भजने समाधान अकस्मात बाणे. हीच आत्मज्ञानाची वाट आणि ही वाट म्हणजे सद्गुरू भजन. हा झाला सद्गुरू भजनाचा थोडासा सूक्ष्मातील अर्थ. पण अर्थ कोणताही असो, मुख्य त्याचा अर्थ एकच आहे, सद्गुरुपदिष्ट साधना. जी कोणती साधना सद्गुरूंनी दिलेली आहे ती करत राहणं हाच आत्मज्ञान प्राप्तीचा राजमार्ग आहे, अन्य कोणता नाही. मात्र यातील महत्त्वाची पथ्ये म्हणजे त्या ठिकाणी आपली अनन्यता पाहिजे, त्या ठिकाणी आपला संपूर्ण विश्वास पाहिजे, त्या ठिकाणी म्हणजे सद्गुरूंच्या ठिकाणी आपली संपूर्ण शरणागती पाहिजे. मार्ग वारंवार बदलणे, सद्गुरू वारंवार बदलणे, विश्वास अर्धवट ठेवणे, अभ्यास अनियमित करणे यानं पदरात काहीही पडणार नाही. म्हणून समर्थ पुढच्या ओवीत काय म्हणतायत पहा. देह मिथ्या जाणोनी जीवे याचे सार्थकची करावे, भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूचे. भाग्यवशात नरदेह प्राप्त झालेला आहे, भाग्यवशात संत संगती मिळालेली आहे, त्याहूनही कडी म्हणजे संतांकडून अनुग्रह मिळालेला आहे, साधना मिळालेली आहे. तर आता हे ताबडतोब ओळखा की आपण म्हणजे देह नाही, देह मिथ्या आहे. आपल्याला या देहभावाच्या पलीकडं जायचं आहे. देह मिथ्या जाणून जीवे याचे सार्थकची करावे. जर जिवंतपणी या देहबुद्धीच्या पलीकडे आपण पोहोचलो तर या नरजन्माचं सार्थक होईल, तर ते करावं. समर्थ म्हणतात भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूचे. वर्गामध्ये पन्नास विद्यार्थी असतील तर जे विद्यार्थी मनापासून अभ्यास करतात ते शिक्षकाला प्रिय असतात, साहजिकच आहे. समर्थ आपल्याला तेच सांगतायत की तुम्हीही सद्गुरूंना तुमच्या साधनेनं आनंद द्या. जो मार्ग त्यांनी सांगितलेला आहे त्या मार्गाचं अनुसरण करा. केवळ अनुकरण करणं म्हणजे परमार्थ नाही, किंबहुना परमार्थामध्ये अनुकरण उपयोगीच नाही. परमार्थामध्ये केवळ अनुसरण कामाला येतं.
त्यांनी जे सांगितलं ते जगा, त्यांचा उपदेश अंतःकरणामध्ये उतरवा. त्यांनी करायला सांगितलेला आचार, त्यांनी करायला सांगितलेली साधना हे जीवाशी धरून जीव शिवरूप करून टाका आणि जन्माचं कल्याण करून घ्या. तुम्ही जर असं केलं तर त्या योगे सद्गुरूंना संतोष होणार आहे. तर अशा पद्धतीनं सद्गुरूंना आनंद द्या. केवळ सद्गुरूंचा फोटो लावणे, त्यांची पूजा करणे किंवा त्यांच्या क्षेत्री दर्शनाला जाणे म्हणजे परमार्थ नाही. हे सर्व काही करावं, पण हे सर्व करताना मुख्य त्यांच्या उपदेशाचं अनुसरण असावं. भगवंताचं नाम, भगवंताचं ध्यान या मार्गानं जात असताना करण्याच्या या गोष्टी आहेत. जर आपण नामच घेत नाही तर नुसती फोटोची पूजा करून काय उपयोग? जर आपण आपल्या चित्ताला आवरण्याचा अभ्यास करत नाही तर नुसतं तीर्थक्षेत्री जाऊन काय उपयोग? त्यामुळे हे सर्व करावं, पूजाही करावी, तीर्थक्षेत्रीही जावं, पण मुख्य सद्गुरू भजन करावं. आणि सद्गुरू भजन म्हणजे काय हे आपण अत्यंत विस्तृतपणे पाहिलं. समर्थ म्हणतायत, अशा पद्धतीनं सद्गुरू भजनामध्ये राहून सद्गुरूंना तुम्ही आनंद द्या, त्यांना तुम्ही तोषवा. पुढे समर्थ आता काय उपदेश करतात तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.